ये. तर कबूतर का दिली म्हणजे जे तिन्ही पण होते ना, तिघे पण नर होते आणि मला नवीन कबूतर आणायची होती, म्हणून मी जागा पण कमी होती आणि आता ही अंडी घालणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं आपण टायगरची जोडी लावली ती तुम्हाला दाखवणार आहे आज, त्याच्याचबद्दल व्हिडिओ आहे. आणि जी कबूतर होती म्हणजे राजा राणी, ती आपण विकलेली आहे, राजा राणी पण विकलेली आहे. आणि आज आपण जी नवीन व्हिडिओ टाकलेली, जो नवीन कबूतर होता बादशाह नाव ठेवलेला, तो पण आपण विकलेला होता. त्याची प्राईस दोन हजार रुपये होती. तर एक शापूरचा मुलगा होता, त्याला आपण पंधराशे रुपयात विकलेला आहे. तर आता फक्त आपल्याकडे दोनच कबूतर आहेत, टायगर आणि ती नवीन मादी ब्लॅकवाली, ती पण अंड्यावरती आलं आहे. मला वाटतं चार पाच दिवसात अंडी घालणार आहे. त्यांची बच्चा आपण ट्रेन करणार आहे, म्हणजे एक बच्चा ट्रेन करणार आहे आणि एक बच्चा मी कोणाला तरी देणार आहे, फ्रीमध्ये देणार आहे, गिफ्ट कोणाला तरी भेटणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा या साईडला टायगर सर्वात आधी तुम्हाला मी दाखवतो. यात राजा राणी होती ते तर तुम्हाला माहीतच होतं, तर ती आपण दिलेली आहे. त्यांची प्राईस काय होती ती तर मी नाही सांगणार, आपण दोन्ही पण दिलेले आहेत ना. या साईडला बादशाह होता तो पण दाखवतोय. तर हे बघा यात बादशाह होता, या पण दिलंय. तर मित्रांनो मी कबूतर का दिली तर सर्वांना हाच प्रश्न पडला असेल. तर कबूतर का दिली म्हणजे जे तिन्ही पण होते ना, तिघे पण नर होते आणि मला नवीन कबूतर आणायची होती, म्हणून मी जागा पण कमी होती आणि आता ही अंडी घालणार आहे, तर त्यांच्यासाठी पण जागा पाहिजे म्हणून आपण कबूतरं विकली. नाहीतर मी कोणतंच कबूतर विकत नाही. फर्स्ट टाईम कबूतरं विकलेत ना तर मी कधीच कबूतरं विकत नाही लवकर. तर ही बघा ही जोडी, तर यांना काढूया टायगर.
दोन.
तर ही ब्लॅकवाली मांदी आहे, तर ही अंडी घातली असते आत्ता तिने, पण आपण या पिंजऱ्यामध्ये काहीच ठेवलं नाही म्हणून ती अजून अंडी नाही घातली. तर हिला सोडूया इथे खालती. ही बघा ब्लॅकमध्ये आहे, पायाचे पंख पण खूप मोठी आलेत ना. टायगर, हे बघा टायगर, ये ये ता घाबरते मित्रांनो, ये तिला घाबरतोय थोडीफार, कारण की कबूतर नाही दिसत आता जास्ती. ये ता ये लवकर ये. तर मित्रांनो थोडी घाबरतोय टायगर. बघा हीच जोडी लागलेली आहे टायगर. हे बघा टायगर गेला, मला तर वाटतं नाही तर वरतीच जातात हे दोघे पण, तिथे बसायला जातात. हिला खालती सोडूया दोन मिनिटं, खालती बस. तर दोन्ही कबुतरांना वरतीच जातात तिथे कोपऱ्यात, इथे जागा आहे मित्रांनो. तर असं मला वाटतंय तिथेच अंडी घालतील, नाही तर आपण काहीतरी ठेवूया पिंजऱ्यामध्ये, त्यात अंडी घालेल लवकरच आपली मांदी. मी पण वाट बघतोय कधी आपली मादी अंडी घालणार आहे ना, कोणते बच्चे निघतील तेच बघायचे आहेत आपल्याला. तर मित्रांनो बाहेर पाऊस पडतोय, बघूया. टायगर तर पाण्यात म्हणजे लगेच पाऊस पडला ना त्याला आंघोळ करायची खूपच म्हणजे खूप हौस आहे. तर आपण आता बाहेर घेऊन जाऊया त्याला पूर्णपणे. असं पण आपण लवकर आंघोळ नाही केली तर याला बाहेर नेतोय. चल टायगर, सरच खालती उतर घे त्याला. हा तो खालती उतर, फॅन चालू आहे, लवकर चावला त्याच्या. हिला नको आणू, यालाच आण, टायगरलाच घे ना तू. तर मित्रांनो बघा पाऊस पडतोय इथं. तर मित्रांनो याला काढला बाहेर, हे बघा पाऊस पडतोय, बघतोय बघा कसा. आण तिला पण बाहेर. मित्रांनो पावसात भिजतोय का नाही तर पाऊस कमी झालाय, मगाशी खूप होता. टायगर पावसात भिजवायचा याला, पाणी झालंय स्लो, जोरात नाही आला. बघ कसा नर आहे सर. हिला पण भिजून दे, ही घाबरत लय, आतमध्येच झालं. हे बघा, हे बघा मित्रांनो बाहेर काढलाय. पिसे बघा तिचे कसे आहेत.
तो बोलतो राजा राणीला
पाऊस भरून दे, वीज चमकतय. सोड दाल तिथं. पाऊस स्लो येणार आहे मित्रांनो, पाणी झालंय स्लो म्हणून ते भिजत नाही जास्ती. हे बघा कशी जोडी आहे सांगा. लवकरच अंडी घालणार आहे मांदी आपली. पाऊस स्लो पडतोय. चल आतमध्ये ये, चल जाऊन दे आतमध्ये, जाऊन दे, चल. याला मारू का पिसले बघ, जाऊन दे तिथे जाऊन दे. खालती ठेव थांबा. हा इकडे बघ मस्ती. आता आला मग ये थांब. ये चला मित्रांनो, ठेवूया आतमध्ये. पाऊस काय पडत नाही, स्लो पडतोय. चला आतमध्ये. टायगर बघा, किती वेळ मारला तरी आपल्याच जवळ येतंय. अशी मित्रांनो ट्रेनिंग केलंय आपण. हे बघा रायता ये. तर मित्रांनो ठेवूया आतमध्ये. आजची व्हिडिओ कशी वाटली ना? आता आपण नवीन व्हिडिओ येत राहतील आणि नवीन कबूतर येणार आहेत. कुणाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो पण करून ठेवा, कारण की तुमच्याकडे लवकरात लवकर व्हिडिओ येईल. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज.